दमले ग बाई.
आपला भाकर तुकडा सोड, घास घास खाऊ आणि निघू पुढं.
वाईच घोडभर पाणी मिळेल का हो?
अहो देते की बाबा.
हो, तारण्यासाठी तर अवतरला ना देव.
बाबा, मार्तंडाचा महिमा ठाव आहे तुम्हासनी?
हा, थोडा बहुत ठाव आहे.
बाबा, तुम्हाला खंडोबारायाबद्दल सगळं माहिती आहे, मग आम्हाला बी ऐकायला आवडेल बघा. सांगा ना थोडं बघ.
या मोर आडोशाला बसू, चला.
उन्मत्त मणी आणि मल्ल दैत्यांनी आपल्या अत्याचारानं सर्वत्र हैदोस मांडला होता. त्यांचा विनाश करण्यासाठी अखेर भगवान शंकरांना मल्हारी मार्तंडाचा अवतार घ्यावा लागला.
शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव. भंडारी भाळ जेजुरी जीव भगतास देव मल्हार भक्ती मणिमल्ल दैत्य भरधाव मृत्यू गत प्राण घोष सांभाळ तुझा पगडी मुकुटमणी जोडला नयनी चंद्ररवी साज शृंगारला शिवाला तुझी आस भेटी. शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव.
आहे.
आपण आमचे जन्मदाते आहात पिताश्री. हो पिताश्री, आपणच आमचे भाग्यविधाते आहात.
नाही, माझं भविष्य ठरवण्यास मी समर्थ आहे.
जयाद्री! जयाद्रीच्या उत्तरानं इंद्र क्रोधित झाला. त्यानं त्याच्या शक्तीचा वापर करून जयाद्रीला जंगलात सोडून दिलं. नाशिकमधील मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी गाव हा धनगरांचा गाव म्हणून ओळखला जात होता. अनेक धनगर बांधव इथे गुण्या गोविंदानं राहत होते.
म्हणायचं अरे हाय का कोणी? उन्हातानात काट्या कुट्यात असं लेकरासनी टाकले, काहीच आहे का नाही? अरे बाय, रडू नका सा. अगं बाय आहे ना. हा महादेवा.
यमू धनगरानं महादेवाचा प्रसाद समजून पदरात घेतलं. तिचा मायेनं सांभाळ केला, पण बानूला महादेवाच्या भक्तीचं वेड लागलं. एकीकडे बानू महादेवाच्या पूजेत लीन होती, तर दुसरीकडे जेजुरी गडावर देव मल्हारी आणि म्हाळसाचा संसार सुखानं सुरू होता.
नारायण नारायण.
मुनिवर, आपण येण्याचं निश्चित काही प्रयोजन असेल.
प्रयोजन काय? आपल्या दर्शनाची आस होती फक्त.
फक्त
नारायण नारायण. आपण सर्व ज्ञानी आहात, सर्व शक्तिमान आहात. तुमच्या लीला आम्हा पामरांना लोकीचा मानस आहे. नारायण नारायण.
बानूची निस्सीम भक्ती देवापर्यंत पोहोचत होती. नियतीनं इथे आता कूस बदलायचं ठरवलं होतं.
देवा, आज हे काय सारी पाठ आणि अचानक?
अचानक नाही देवी, सारं काही विधिलिखित असतं.
म्हणजे स्वामी?
आपण हा सारीपाटाचा डाव खेळायचा आणि जो हरेल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काय ग बानुबाई, जेव्हा बघल तेव्हा काय ग त्या महादेवाला पूजत असतेस? तू बघितलं हाय वय त्याला?
मी त्याला बघितलं नसल, पण त्यो मला बघतोय आणि मला खात्री आहे त्यो एक ना एक दिवस मला दर्शन नक्की देईल.
आता काय म्हणावं बाया तुला, खुळी झालीस बघ तू.
मूल बाळ कोण नाही, मला काम पाहिजे.
काम पाहिजे? आता ग बया, तुला झेपल असं काम नाही रे बाबा माझ्याकडं. बरं थांब, माझ्या बाला विचारावं लागल, मग बघू. हा चल.
ते साक्षात महादेवच बघ. बाबा ते जाऊन दे, पण ते वाघ्या मुरळीचं नाव लय ऐकलंय का? तुला माहिती आहे का रे त्यांच्याबद्दल काय?
अरे बाबा, या देवाचं भक्त लय.
खेळाला सुरुवात करू. अन खंडोबारायाचं, अन खंडोबारायाचं याड बाशी लागल मुरळीला, लागल मुरळीला याड बाशी लागल वाघ्याला, अन लागल मुरळीला याड बाशी लागल वाघ्याला.
जेजुरी सम पुण्यक्षेत्र ह्या नाही धरणीवरी, अन तिथं नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, पायीचा तू गणराया जागराला या या, पसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौगडा वाज चौगडा, पुन धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड.
रूप दावून बानू गेली, स्वारी देवाची ईडी झाली. बानुबाईचं याड लागलं, मल्हारी देव मल्हारी हा. विसरून गेलाय पुण्या गावाला भंडारी देव मल्हारी. येळकोट येळकोट बोलती हो, नीट काय भंडार उतरी ती. नवलाख पायरी गडाला हो, चिरा जोडील्या खडकाला. मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड.
देवा, महादेवाच्या या मार्तंड अवतारात त्यांना किती दिव्यातून जावं लागतंय.
देवी सरस्वती, ह्या अवतारात त्यांनी मनुष्य देह धारण केलाय.
खंडोबा बाव,
अगं त्यो बघ इथं बसलाय, काही हाय का त्याला?
तिकडे मेंढ्या भरून पडले ते. चल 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 चल.
इथं बसलाय बाई टापा हानीत. पाड्यावर समधीकडे हुडकलं तुला.
अहो काय आभाळ कोसळलं काय? वरडाया काय झालं?
कसली राखणदारी करतो रे तू? कोणतं तरी जनावर येऊन माझ्या शेळ्या बकऱ्यांना मारून गेलं तरी बी तुझं ध्यान नाही.
जनावरांना नाही, मॅच हा मॅच मारलं या तुझ्या शेळ्या बकऱ्यांना. शकतो हा, पण बानूला माझ्या बरोबर लगीन करावं लागल. कस?
काय?
ए बाबा, अरे काय बोलतोयस तू? तुला ठाव आहे का?
अरे एक खंडू, अरे तिच्या बाच्या वयाचा आहेस ना रे तू. अरे बाबा तुझ्या जिभेला काय हाड?
येव मेंढर जिची हवी असतील तर लगीन करावं लागल. हा
बानू, तू बिनधास्त.
अगं चमत्कार झाला ग. अगं सारी मेंढरं जिथं गेली खंडू बाबानं.
अरे माझ्या कर्मा, कुठून नाव दशा सुटली, मला आता कोण वाचवणार?
<laughs> चेटूक बी नाही.
बानू, आता तुझी काही हरकत नसेल ना आमच्याशी विवाह करायला?
देवा,
लगबग लगबग माझ्या
काय परत?
मंडळाचे कार्याध्यक्ष बाबा कंधारे, माजी सभापती, मुळशी.